अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन आले. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन आले. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन आले. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन आले. धर्मनाथ महाराज की, भगवान महाराज की, भुवनेश्वरी माता की. हर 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 हर. हर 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 महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रेय महाराज की जय. असं महाराज, साधू संत या ठिकाणी उपस्थित झालेले आणि माझे गुरुवर्य, आपल्या परभणीचं भूषण हरिभक्त परायण अच्युत महाराज सुद्धा या मंडपामध्ये विराजमान होणार आहेत. जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. फुलं वाटून घ्या, दोन मिनिटात आपण साजरं करू आणि महाराजांना आता आपण येण्याकरता आदेश. विठोबा रखुमाई. हरे हरे विठोबा रखुमाई.
बाबानं आणि इथं आपल्याकरता आलेत बाबांना धन्यवाद. आणि शाने भाऊला फोन लावला, हॅलो म्हणल्यावर आले. आता यांना नाथपंथी यांचं या ठिकाणी तुम्हाला नाही बोलायचं, बरं ठीक आहे. हे विशाल भाऊ त्यांचे मुलगा आहे, भगवान भाऊ मस्त पकवादाचं जमवलं दर्शन घ्या. पुढे पूजेचं कीर्तन यांचंच होणार आहे. या ठिकाणी सर्व नाथपंथी यांचा सर्व सत्कार आहे. जे गोसाई समाजाचे महाराज साधू संत आहेत त्यांनी वर या. यानंतर आता लागलीच.
तुका म्हणे हाती ठोका. बर,
आताच या ठिकाणी
अर्थ जो हा धर्मनाथ बीज सप्ताह महाराजचे हरिभक्त परायण दत्तनगर परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला भरभरून
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व गुणवंत गायक मंडळी यातील बरेचसे कीर्तनकार यांनी देखील खूप आपली मोलाची सेवा इथं दिली. आणि आज धर्मनाथ बीज सप्ताह या निमित्त नाथपंथीय अनुयायी जे आहेत या अनुयायांना आम्ही इथं मुद्दाम आमंत्रित केलं होतं की धर्मनाथ बीज सप्ताह हा नाथपंथामध्ये सप्ताह मोडला जातो. त्यामुळं नाथपंथातील आमचे सदाशिव महाराज आहेत भरतरीनाथ संस्थांचे, यासोबतच त्यांचे सहकारी आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणचे मठाधिपती आहेत, महंत आहेत. या सर्वांचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभला. यामुळे या सर्व नाथपंथीय महाराजांचे देखील खूप खूप मनपूर्वक आभार. यासोबत आम्हाला जे सहकार्य करणारे आमचे सहकारी आहेत, जसे आमचे शंकररावजी ठमके पाटील आहेत, पप्पू भाऊ कदम आहेत, प्रकाशराव लांडगे आहेत, सर्वांचे नाव घेणं थोडंसं अवघड जातं, दत्ताभाऊ बोबडे आहेत, मावलकर काका आहेत. यासोबत सगळे जणांनी सुद्धा या यासाठी सहकार्य केलं, मदत केली आणि आपण सर्वांनी जी आम्हाला प्रेरणा दिली, महाराजांना देखील पहिला फोन लावला. महाराजांनी पहिल्या फोनवरच सांगितलं की बापू तू कार्यक्रम कर, मी कार्यक्रमाला निश्चित येतो. आणि बापू इथं कार्यक्रमाला आले, यामुळे खूप मोठी शोभा या कार्यक्रमाला आली. कारण बापू इथं येणार म्हणलं तर तुम्ही सर्वजण एवढे जमलात फक्त महाराजांच्या कीर्तनामुळं आणि पुरी महाराजांवरच्या प्रेमामुळं. निश्चित आपल्या सर्वांचं प्रेम असंच आमच्यावरती असावं. आमचे परममित्र गणेश भाऊ सोळंके हे आता प्रयागराजला गेलेले आहेत. त्यांनी माननीय आमदार साहेबांना सुद्धा सांगितलं होतं, आमदार साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, यामुळे आम्हाला खूप मनस्वी आनंद झाला. थोडक्यातच बोलतो कारण खूप उशीर झालाय. आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. यापुढे देखील आपलं प्रेम सदैव असंच महाराजांच्या परिवारावरती असावं हीच आपल्याकडून अपेक्षा. धन्यवाद. यानंतर वरील व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार होईल.
नामा म्हणे केशवाचे देखून राहिले. हाती ज्ञानदाता
महाराज की जय. आदेश अलख निरंजन.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापैकी ज्ञानदेव तुकाराम हे झाले समाधान.
आ दुवारी कृपणी सापडले केले.
आता उठावेचे मगायचे
आ तुका म्हणे भूकी लागी वारी लाला.
आता उठावेचे मगायचे
आ करुणी आरती चक्रपाणी उवारी.
आज पुरते नवस धन्य काळा.
पहा पहा ओ सकळा तुम्ही म्हणता तुम्ही बाळा.
आज पुरते नवस धन्य काळा.
आ तुका वाही टाळी उभा चुक
आज पुरते नवस धन्य काळा.
प्रेम प्रेमारती गोविंदाचे ओवाळी. बाला क्रोधाने मुकुंदा ओवाळी ते प्रमाण. नामा भणी केशवाचे देखून राहिलो. आ ज्ञान राजा केवल तेजा साधू दिला माझा ज्ञान राजा. लोकला ज्ञान जगी धन्य कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. केवळ तेजा साधू संत दिला माझा आरती ज्ञान राजा. परगट हे बोले विश्व ब्रह्मांड केले रामाच्या नाथनी स्वामी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. केवळ तेजा साधू संत दिला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सिद्धानंद आरती तुकारामा राघव सागरात पाषाण आले तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सिद्धानंद स्वामी अकयामा तुकारामा तुम्ही दाखवलेशी ब्रह्म सुभाषे आले मन रामेश्वर चरणी मस्तक ठेवले तुकाराम स्वामी सद्गुरु रामा सिद्धानंद.
कारण मागील सात दिवसात या कार्यक्रमासाठी जेवढी धावपळ झाली, या धावपळीचा सगळा सीन आमचा हे एवढे सगळे जे भक्त मंडळी आहेत या सर्वांना पाहून गेलेला आहे. आणि या सर्वांच्या मुखामध्ये अन्न जावं, सर्वांनी पोटभर जेवण करावं याकरिता आपण सर्वांनी परिश्रम घ्यायचे. भक्त मंडळीलाही विनंती आहे, आपल्या हाती पडत ते घ्या. प्रत्येक पंक्तीमध्ये वाडेकरी वाढले पाहिजेत आपले जास्त शेवटच्या पंक्तीमध्ये.
अलख निरंजन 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 अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.